मंगलदायक नाम प्रभूचे हे तव नाम राम सदोदित. हे तव नाम राम सदोदित नाम स्मरावा राम सदोदित नाम स्मरावा राम. श्री राम जय राम जय जय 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 राम. नाम स्मरावा राम सदो नाम स्मरावा राम. मंगलदायक नाम प्रभूचे मंगलदायक नाम प्रभूचे हे तव नाम राम सदो. हे तव नाम राम सदोदित नाम स्मरावा राम सदोदित नाम स्मरावा राम. मंगलदायक नाम प्रभूचे मंगलदायक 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 नाम प्रभूचे हे तव नाम राम सदो. हे तव नाम हे तव नाम राम सदोदित नाम स्मरावा राम सदो नाम स्मरावा राम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम,
श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
जय श्रीराम. ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात्. जय श्रीराम.
हे आनंदवाटी ब्रह्मांड नायका, हे भक्तवत्सला, एक पत्नी, एक वचनी आणि एक वाणी हे आपलं ब्रीद यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या हे मर्यादा पुरुषोत्तमा, हे अयोध्याधीश श्रीराम, तुझ्या चरणाचा दास भक्त सखा हनुमंत तुझ्या चरणी वंदन करत आहे. हे भगवान, महाविष्णूच्या आज्ञेनं ब्रह्मदेवानं या किम लोकाची निर्मिती केली आणि तुम्हा साऱ्या भक्तांच्या रक्षणाची जबाबदारी भक्त सख्या हनुमंताजवळ. प्रभू राम निजधामी जाताना आम्ही प्रभूला शब्द दिला, हे भगवान, जे राम सानिध्य आम्हाला लागलेलं आहे त्यात रामकथेचा प्रचार आणि प्रसार आम्ही करू. आणि त्याची सुरुवात या किम लोकापासून केलेली आहे. आपण सारेजण या पवित्र स्थानी एकत्र का आला आहात? हनुमंताच्या मुखातून श्री राम कथा ऐकण्यासाठी. कालपर्यंत अनेक कथा मी तुम्हाला सांगितल्या. प्रभुराम जन्माला येण्याआधीपासून, नंतर त्यांचं बालपण, त्यांचं तारुण्यपण, वनवासातील प्रसंग, सीता माईचं चौर्यकर्म आणि शेवटी राम रावण युद्धास प्रारंभ झाला. इथपर्यंतच्या सर्व कथा कालपर्यंत मी तुम्हाला सांगितल्या. आज त्याच्या पुढची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी शांत राहून या रामकथेचा आस्वाद घ्यायचा आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम आणि जगत जेता रावण हे दोन्ही वीर युद्ध करण्यासाठी समोरासमोर आले. अनेक शस्त्र अस्त्र युद्ध झाली, पण रावण काही संपत नव्हता. शेवटी बिभीषणानं प्रभू रामांना सांगितलं, हे प्रभो, रावणाच्या बेंबीत अमृत कुपी आहे. या अमृत कुपीचा भेद झाला तरच रावण संपेल. प्रभू रामांनी अचूक शरसंधान केलं, रावणाच्या बेंबीचा वेध घेतला आणि पडला. जगत जेता लंकाधीश रावण दारादिर्दी वळला.
रावण ज्यावेळी धारातीर्थी पडला त्यावेळी प्रभुराम लक्ष्मणास म्हणू लागले, हे लक्ष्मण जा, लंकाधीश रावणाजवळ जाऊन अमूल्य अशा ज्ञानाची प्राप्ती करून ये. त्यावेळी लक्ष्मण प्रभू रामांना विचारू लागले, हे प्रभो, रावण हा अधर्मी आहे, रावण हा पापी आहे, रावण हा बलात्कारी आहे. असा कुकर्मी रावण लक्ष्मणाला ज्ञान तो काय देणार? त्यावेळी प्रभू राम म्हणू लागले, जरूर रावण पापी आहे, जरूर रावण अधर्मी आहे, पण तो दशग्रंथी ब्राह्मण, प्रकांड पंडित, राजनीती धुरंधर, एक उत्तम प्रकारचा नेता लंकाधीश रावण आहे. त्यामुळे रावणाच्या वाईट गोष्टींचा विचार करू नकोस, रावणाच्या चांगल्या गोष्टींचा विचार कर आणि जा रावणाजवळ जाऊन ज्ञान संपादन करून घे. प्रभू रामांची आज्ञा शिरसाबंद मानून लक्ष्मण रावणाजवळ गेले, नमस्कार केला, पण रावण काहीही बोलला नाही. रागाच्या भरात लक्ष्मण पुनश्च रामांजवळ आले, घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावेळी प्रभू रामांनी लक्ष्मणास प्रश्न विचारला, हे लक्ष्मण मला सांग, ज्यावेळी ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी गेला होतास त्यावेळी तू कुठं उभा होतास? लक्ष्मण म्हणाला, मी रावणाच्या मस्तकाजवळ उभा होतो. प्रभू राम म्हणाले, हेच तुझं चुकलं, कारण ज्ञान देणारा हा गुरु, ज्ञान ग्रहण करणारा शिष्य, ज्ञान प्राप्त करून घेताना शिष्याला गुरुच्या मस्तकाजवळ नाही, गुरुच्या पायाजवळ उभं राहायला हवाय. लक्ष्मणाची चूक लक्षात आली. तो रावणाच्या पायाजवळ गेला, नमस्कार केला. त्यावेळी मरणासन्न अवस्थेत असणारा रावण बोलू लागला. अनेक महत्वाच्या गोष्टी त्यानं लक्ष्मणाला सांगितल्या. त्यातल्या तीन महत्वाच्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. माणूस म्हणून जीवन जगत असताना प्रत्येकानं आपल्या जीवनात आचरणात आणाव्यात अशा या गोष्टी आहेत. त्यातील पहिली गोष्ट, अशुभ कार्य करायचं नाही आणि शुभ कार्य करायला वेळ लावायची नाही. सीतामाईचं चौर्य कर्म करणं हे अशुभ काम रावणानं केलं. प्रभू रामांना शरण येणं या शुभ कामासाठी रावणानं वेळ लावला, म्हणून तो धारातीर्थी पडला. दुसरी महत्वाची गोष्ट, शत्रूला कधीही कमी समजायचं नाही.
रावणानं काय विचार केला? रामासमवेत ही माकडं आहेत, ही माकडं माझं काय वाकडं करतील या भ्रमात रावण राहिला. शेवटी अखंड कपी सेनेनं रावणाच्या सैन्यात धूळ चारली. तिसरी अतिशय महत्वाची गोष्ट, कितीही आपल्या जवळची व्यक्ती असू द्या, आप्त इष्ट सगळा सोयरा मित्र मानलेला असू द्या नाहीतर रक्ताचा असू द्या, कितीही आपल्या जवळची व्यक्ती असली तरी त्या व्यक्तीला आपल्या बाबतीत असणार कोणतंही गुपित सांगायचं नाही. ही चूक रावणानं केली. आपल्या मृत्यूचं गुपित बिभीषणाला सांगितलं, बिभीषणानं प्रभू रामांना सांगितलं, प्रभू रामांनी रावणाचा शेवट केला. अशा अनेक महत्वाच्या गोष्टी सांगून रावणानं देह ठेविला. सीता माईची मुक्तता झाली, प्रभू राम अयोध्येत आले. प्रभू राम राजा झाल्यानंतर त्यांच्या जीवनात पुढं काय काय घडलं हे उद्याच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी याच वेळी याच ठिकाणी उद्या सुद्धा उपस्थित राहायचं आहे आणि उर्वरित रामकथेचा आस्वाद घ्यायचा आहे. आजच्या कथेचा शेवट राम नामस्मरणानं आपण साऱ्यांनी माझ्या समवेत करायचा आहे. वातावरणावर मात करून रामनामात तदात्म व्हायचं आहे आणि ब्रह्मनाद निर्माण होण्यासाठी प्रत्येकानं टाळी वाजवायची आहे. हे रामनामस्मरण कशासाठी? जी लहान लहान मुलं आहेत त्यांनी आपल्या उज्ज्वल शैक्षणिक भवितव्यासाठी, त्यांनी आपल्या अखंड आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी प्रत्येकानं माझ्या समवेत राम नामस्मरण आणि नादातून जो पवित्र नाद निर्माण होईल तो नाद कोणता? नादातून या नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम नाद
नादातून या नाद निर्मितो.
श्रीराम जय राम जय जय राम नाद निर्मितो मंगलधाम.
श्रीराम जय राम जय जय राम,
परब्रह्माचा आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
चैतन्याचा आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
आनंदाचा आनंद राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
त्रिभुवन तारक आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
सुखकारक आहे राम.
श्रद्धा तेथे तेथे राम, शांती तेथे आहे राम. नादातून या नाद निर्मिलो श्रीराम जय राम, नादातून या नाद निर्मिलो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.
नारायण भगवान, अरे तुझा नामस्मरण मुखात घ्यावं आणि तेच नामस्मरण मुखात घेऊन नित्यशाय भ्रमंती करावी. पण आजच्या दिनी माझी पावलं वळली त्या किमलोकापर्यंत. कर्ण तृप्त होऊन जात आहेत, मन मन मंत्रमुग्ध होत आहे, कारण रामनामाचा जप प्रत्येकाच्या मुखात आहे. याचाच अर्थ सखा हनुमंत निश्चित रूपानं इथंच नारायण. अरे वा, हा तर प्रभूच्या ध्यानचिंतनात एकनिष्ठ झालाय. असू दे, पण आम्हाला सुद्धा ज्ञात आहे याच्या ध्यानाचं विसर्जन कसं करायचंय, तर आपण सुद्धा राम नाम मुखात घ्यायचंय. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता. श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता. जानकी जीवन राम नाम सुंदर माधव मेघश्याम. जानकी जीवन राम नाम सुंदर माधव मेघश्याम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
नारायण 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 नारायण. वा सख्या हनुमंता, अरे खरोखरच तुझी स्तुती करावीशी वाटते, कारण अरे प्रत्येक भक्तगणाच्या जीवनात तू सुख समृद्धी निर्माण करून देतोयस. न सांगता प्रत्येकाच्या जीवनातील तू दुःख निवारण करतोयस. अरे सख्या हनुमंता, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायक हा.
सौख्यकारी दुःखहारी धूर्त का
हे सत्य.
होऊ दे चोर गायकाची.
वा
नारदेव, एक श्रीराम भक्त मिथुन यांच्याकडून बहुमोल बक्षीस झालेला आहे. रामभक्त मिथुन यांना असा शुभ आशीर्वाद देऊन वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने आदरपूर्वक स्वीकार.
वा सख्या हनुमंता, अरे जेथ तू जाशील तेथ रामनाम मात्र अखंडित. नारायण नारायण.
देवर्षी नारद, मला माहिती आहे कारणाशिवाय आपण कुठेही फिरत नाही.
हा काय हम्म सत्य.
मग इथं येताना कारण घेऊन आला आहात की इथून काही घेऊन जाणार आहात?
नारायण नारायण, इथून काहीच घेऊन जाणार नाही रे बाबा. सख्या हनुमंता, इथं आलोय तो ना, येताना मात्र काहीतरी घेऊन आलोय.
काय?
ते काय असेल माहितीये का? अरे आज या किमलोकात तू सर्वांना भक्ती मार्गात शिकवतोयस खरा, भक्ती मार्गाचं महत्व प्रत्येकाला सांगतोयस खरा.
हो देवर्षी नारद,
हा
मी भक्ती मार्ग करण्यासाठी सक्ती करतोय खरा, पण वेळ जरा चुकलेली आहे.
हा वेळ चुकीची नव्हे, हा प्रभाव कलीचा आहे आणि त्याला सहाय्य करता ठरला तो महागण होय.
काय म्हणाला?
हा
हा सारा प्रभाव कलीचा आहे.
होय तर.
कलीच्या प्रभावामुळे हे चित्र दिसत आहे.
हा महागण.
आणि कोण म्हणाला? महागण कलीला. जय श्रीराम.